यादव आघाडीनं शहरातील जनतेला अपेक्षित असलेलं काम करावं. प्रत्येक महिन्याला जनता दरबार भरून जनतेच्या समस्या सोडवल्या पाहिजेत आणि शहराच्या विकासासाठी वेळ द्यावा, असं आवाहन माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी केलंय. पेठवडगावमध्ये झालेल्या कृतज्ञता सभेत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेमध्ये यादव आघाडीनं नगराध्यक्षपदासह 15 नगरसेवक निवडून आणल्यानं त्यांची एकहाती सत्ता आली आहे. शहरवासियांनी भरभरून सहकार्य केल्यानं आघाडीच्या वतीनं कृतज्ञता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी नगरसेवकांना कामाबाबत सूचना केल्या. नगरपालिका कर्मचाऱ्यांकडून शहरातील नागरिकांची कामं व्यवस्थित होतात की नाही हे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी नियमित पाहणं गरजेचं आहे. नगरसेवकांनीही प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण वेळ दिला पाहिजे. गेल्या 4 वर्षात नगरपालिकेत प्रशासकांनी केलेल्या कामाबाबत श्वेतपत्रिका काढली पाहिजे. कामं योग्य झाली नसतील तर त्यांना जाब विचारला पाहिजे. नूतन नगराध्यक्षांनी प्रत्येक महिन्याला जनता दरबार घेऊन जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक केली पाहिजे. जे कर्मचारी काम करणार नाहीत त्याला घरचा रस्ता दाखवा. विकास कामात दुजाभाव करून चालणार नाही, असं पोळ यांनी सांगितलं. तर पेठवडगावच्या जनतेला जे विकासाचे प्रकल्प हवे आहेत ते पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. स्वर्गीय विजयसिंह यादव यांनी समाजसेवेचा दिलेला वारसा पुढे नेण्यासाठी बेरजेच्या राजकारणाबरोबरच सर्वसमावेशक राजकारण करण्यात येईल. शहरातील सर्व समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी शहरवासियांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. 40 गावाची बाजारपेठ असणाऱ्या वडगावला पुन्हा बाजारपेठेचं वैभव प्राप्त करून देण्यासाठी काम करू, अशी ग्वाही नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी दिली. यावेळी यादव आघाडी सत्तेत येण्यासाठी विविध नवस केलेल्या आणि साकडं घातलेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर अशोक चौगुले, सुधाकर पिसे, रमेश दाभाडे, अभिजित पोळ, शिवाजी आवळे, सूरज पाटील, जय कराडे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला यादव आघाडीचे नगरसेवक अजित चौगुले, सारिका गोंदकर, दिगंबर पोळ, विजय सूर्यवंशी, सावंता कराडे, आदिलशहा फकीर, राजू कवठेकर, राजाराम यादव, जयकुमार गणपते, दीपक गुरव, अनिल माने, राजकुमार पोळ, विजय भोसले, लक्ष्मीबाई बुरुड यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.